नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आळूच्या वड्या खाऊन झाली असेल तर हा एक छान एक प्रकार करायचा आहे आपल्याला. अ, आळूची मुटकी करायची आहे. तर आपण मेथीची खातो, दुधी भोपळ्याची खातो, तसे आपण आता आळूची मुटकी करणार आहोत. ही मी चार पाच आळूची पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला. पाठीमागच्या त्याच्याने खाज येते, त्यामुळे मी हा आळूचा आपल्या वड्यांचाच आळू घेतलेला आहे. अशी आपण छान त्याची ती पाठीमागच्या शिरा सगळ्या काढून घ्यायच्या आहे आणि पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता ती आपल्याला चिरायची आहे. तर मी इथे आता चिरून घेणार आहे आळूची पानं. तुम्ही नक्की हा प्रकार करून बघा. अशी मी चिरलेली आहेत. आता हे याच्यावर ठेवायचं आहे आणि आपल्याला रोल करायचा आहे, म्हणजे ती एकसारखी कापली जाते. असा छान रोल करायचा आहे असा. आणि सुरी धारदार असेल तर सुरीने कापायची, नाहीतर मग कैचीने कापायची, भाजी कापायच्या. तर ही अशी छान आपल्याला कापून घ्यायची आहेत मस्त. हे बघा, छान आपली कापून झालेली आहे. मी इथे एक जुडी घेतली होती. हे बघा, छान आपली अशी पातळ अशी कापून झालेली आहेत. हे बघा, मस्त अशी एकसारखी कापून झालेली आहेत. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला एक एक टाकत जायचं आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालूया. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा ओवा घालायचा आहे, हातावर असा चुरगळून छान, म्हणजे त्याचा सुवास छान येतो. त्याच्यानंतर थोडी आपल्याला हळद पण घालायची आहे, हळदीने कलर छान येईल. इथे मी काय केले, लाल मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे, तो घालते, किंवा तुम्ही लाल हिरवी मिरची आणि लसूण आणि आलं सुद्धा वाटून घालू शकता. मी इथे वाटण माझ्याकडे होतं पहिलं, म्हणून मी लाल मिरची आणि लस लसूण असं वाटण केलेलं आहे. इथे कोथिंबीर आहे आपल्याकडे, आपण थोडी कोथिंबीर पण घालायची आहे. त्याच्यानंतर इथे सफेद थोडेसे भाजलेले तीळ आहेत, ते घालायचे आहेत.
नंतर इथे माझ्याकडे थोडीशी मेथी उरली होती तर मी थोडीशी मेथी पण घालते. तुम्ही एवढं नाही घातलं तरी चालेल, पण कोथिंबीर आणि आळू ही पाहिजेच पाहिजे. माझ्याकडे होती थोडी मेथी म्हणून मी घातली. किंवा तुम्ही याच्यामध्ये गाजर पण किसून घालू शकता, तुम्हाला आवडेल त्या भाज्या पण घालू शकता. आता इथे आपण डाळीचं पीठ पण घेतलेलं आहे, ते लागेल तसं आपण थोडंसं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे आपले मुटके छान असे पौष्टिक होतील. तर मी ही पाववाटी सगळं घालते ज्वारीचं पीठ. तुमच्याकडे बाजरीचं असेल तर तुम्ही बाजरी ज्वारी दोन्ही थोडं थोडं घातलं तरी चालेल. इथे आता आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे, मस्त आंबट गोड होईल. थोडंसं आता मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. आणि थोडासा गरम मसाला घालायचा आपल्याला, थोडा हिंग घालायचा आहे. बस आता काही आपल्याला घालायचं नाही दुसरं. आणि हे आधी असंच मिक्स करून घ्यायचं, गरज लागली तर पाणी घालायचंय. तर आता आपण ज्या वाटीमध्ये पीठ घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी थोडं थोडं पाणी घालते. छान आपल्याला मुठ मुठ मुटकी वळता आली पाहिजे, एवढं घट्ट असलं पाहिजे ते. आपल्याला वाटलं की आपल्याला ती मुटकी व्यवस्थित वळता येत नाही तर तुम्ही थोडंसं पीठ घालू शकता, ज्वारी बाजरी किंवा चण्याचं पीठ घालू शकता थोडंसं. तर हे मी सगळं मी मळून घेते व्यवस्थित. हे बघा छान आपलं पीठ मळून झालेलं आहे इथे. आणि थोडंसं आता आपल्याला तेल घालायचं आहे. करायला एकदम सोपी आहे. मस्त असा गोळा झालेला आहे. आता आपण काय करायचं, एक एक थोडं थोडं घ्यायचं आणि आपण छोटी छोटी मुटकी करायची आहे. अशी छोटी छोटी मुटकी करून घ्यायची आहे. हाताला थोडासा असा हाताला तेलाचा हात लावायचा आहे आणि छोटी छोटी बारीक मुटकी आपल्याला करून घ्यायची आहे.
बघा, अशी सगळ्या प्रकारे आपल्याला मुटकी करून घ्यायची आहे. हे बघा, छान आपली भरपूर अशी मुटकी तयार झालेली आहे आणि ही छान आता आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर इथे चाळण घेतलेली आहे, चाळणीला तेल लावायचं आणि हे एक एक आपण उकडायला ठेवायचं आहे. किती छान दिसतात बघा. किंवा तुम्ही मोठा रोल करून जरी उकडायला ठेवला आणि कोथिंबीर वडीसारखा कापला तरी चालेल, पण इथे आता आपण मस्तपैकी मुटकी करणार आहोत. तर आता ही सगळी आपल्याला वाफवायला ठेवायची आहे. आता इथे आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि एक दहा मिनिटं आपल्याला छान मस्तपैकी वाफवून घ्यायची आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे, एक दहा मिनिटं आपण वाट बघूया. एक पाच मिनिटं झालेली आहे, आपण बघूया. हा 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 अजून आपली व्हायची आहेत, अजून पाच सहा मिनिटं आपण थांबूया. आता आपण चेक करूया, दहा मिनिटं झाली, आपली मुटकी पण छान झालेली आहे, वाफ पण येते आणि बघा हल हल्ली तर छान हलतात पण आहे. हे बघा, मोकळी सडसडीत झाली आहे आणि चिकटत पण नाही हाताला, म्हणजे पीठ लागत नाहीये, त्याच्यामुळे आपली मुटकी छान झालेली आहे. आता यांना पूर्णपणे आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला फोडणी करायची आहे याची. हे बघा किती छान उकडली आहेत. हे बघा, आपली मुटकी पण थंड झालेली आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करतोय. मस्त मोहरी घालायची आपल्याला, त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, त्यानंतर आपल्याला सफेद तीळ घालायचे आहे, थोडासा हिंग परत आपल्याला घालायचा आहे आणि ही मुटकी आपल्याला याच्यात घालायची आहे आणि छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता थोडी आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडासा चाट मसाला घालायचा आहे गरजेप्रमाणे. आणि इथे मी मॅगी मसाला घेतलेला आहे मस्त चटपटीत.
छान आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे खालून, दोन्ही साईडने आपली खालून आणि वरून असं दोन्ही साईडने आपल्याला मुटकी छान अशी भाजून घ्यायची आहे. किंवा तुम्ही जर तुम्ही हे मुटकी तळून पण घेऊ शकता, म्हणजे तळून अशी फ्राय पण करू शकता, मग वडीसारखी होईल, कोथिंबीर वडीसारखी. आता एक सेकंद आपण जराशी त्याला वाफ देऊया. हा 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 खूप सुंदर झाली आणि छान अशी परतून घ्यायची आपल्याला मस्त. आता ही तुम्ही कशाबरोबर खाणार, दह्याबरोबर खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकता, मुलांच्या डब्यात टिफिनला देऊ शकता डब्यामध्ये, कारण ही पौष्टिक आहे. तुम्ही याच्यात हवं तर चीज पण घालू शकता. आपल्या ही तयारी आपण काढून घेऊया. ही बघ आपली छान मुटकी मी डिशमध्ये काढून आणलेली आहे आणि ही तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तर खूप छान अशी पौष्टिक झाली आहे. तुम्हाला जर नुसती फोडणी नसेल द्यायची तर तुम्ही तळू पण शकता, तळून पण छान लागतात. पण आज आपण मुटकी बोलल्यानंतर आपण मुटकी छान फोडणी दिलेली आहे त्याला मस्त तिळाची. तर मी एक खोलते, तुम्हाला दाखवते खाऊन कसं झालं. गरम आहेत अजून, बघा किती छान झालेली आहे आतमधून पण, बघा किती मस्त झालेली आहे, वाफ निघते. आता मी खाऊन बघते, खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, नुसती खाऊ शकता. याची एक काळजी घ्यायची करताना की करतेवेळी घट्ट गोळा झाला पाहिजे, पातळ झाला तर त्याची मुटकी वळणार नाही, याची काळजी घ्या. याच्यात तुम्ही हव्या त्या भाज्या पालेभाज्या टाकू शकता, घालू शकता आणि ही मुटकी छान असे पौष्टिक मुलांच्या डब्याला देऊ शकता. तर मग कशी वाटली ही रेसिपी? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि बघताय काय घ्या करायला. Bye bye.